श्रीमंती येण्याआधी मिळतात एकवीस संकेत. नमस्कार मित्रांनो, समृद्धी येण्यापूर्वी हे एकवीस संकेत दिसतात. वास्तुशास्त्राच्या म्हणण्यानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर संपत्तीची बरसात होणार असेल, म्हणजेच तो श्रीमंत होणार असेल, तर निसर्ग देतात काही खास संकेत. समृद्धीच्या आगमनाच्या आधी मिळू लागतात काही शुभ संकेत. या शुभ संकेतांना कधीही इग्नोर करू नका. हे शुभ संकेत दर्शवतात की आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायी बदल होणार आहेत आणि देवी लक्ष्मी लवकरच आपल्या घराला भेट देणार आहे. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणतात. ज्या कुणावर माता लक्ष्मीची कृपा होते त्या व्यक्तीला कधीही पैशाची तंगी येत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक आपल्या घरी विविध उपाय करत राहतात. अशी मान्यता आहे की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा होते त्या घरात काही शुभ संकेत मिळतात. तर मग ते कोणते शुभ संकेत आहेत ते पाहूया. नंबर एक, हाताला खाज सुटणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की पैशाशी संबंधित समस्या जीवनातून दूर होणार आणि आर्थिक स्थिती मजबूत होणार. नंबर दोन, शंखध्वनी ऐकू येणे. सकाळी उठताच जर शंखाचा आवाज ऐकू आला तर तो जीवनात चांगल्या बदलाचे संकेत मानले जातो. हे संकेत दर्शवतात की आपला वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच जीवनात काही मोठी उपलब्धी मिळू शकते. नंबर तीन, काळ्या मुंग्या. जर घरात अचानक काळ्या मुंग्या एका ओळीमध्ये दिसल्या आणि त्या खाद्यपदार्थावर तुटून पडण्यास सुरुवात केली तर समजून जा की माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात झाले आहे. हे घरात येणाऱ्या पैशाचे संकेत देखील असू शकते. नंबर चार, गायीचे हंबरणे. जर एखादी गाय सकाळी आपल्या दारात येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद मानला पाहिजे आणि चपाती किंवा पालक खायला देऊन गायीला पाठवावे. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः आपल्या दारात येऊन दार ठोठावते आहे. नंबर पाच, तुळस बहरणे. जर आपल्या दारातील तुळस अचानक हिरवी गंधाट होऊन बहरली असेल तर असे मानावे आपल्या घरात धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे. नंबर सहा, नारळ. सकाळी उठता जर पूजेच्या नारळाचे दर्शन झाले तर याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मीने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे.
नंबर सात, पैसे सापडणे. जर आपल्याला सकाळी घराबाहेर पडताना पैसे सापडले तर हे पैसे येण्याचे आगमनाचे संकेत आहेत. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. दुसरीकडे कपडे परिधान करताना किंवा काढताना खिशातून पैसे पडले तर ते धनप्राप्तीचे संकेत आहेत. नंबर आठ, झाडू दिसणे. शास्त्रानुसार झाडू आणि माता लक्ष्मी यांचे अतूट संबंध आहे. अशा परिस्थितीत जर आपण सकाळी एखाद्याला झाडू मारताना पाहिले तर आपण लवकरच श्रीमंत व्हाल. सकाळी घरातून ऑफिसला जात असताना सतत पाच दिवस कोणीही झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की आता आपली सर्व दुःख दूर होणार, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. नंबर नऊ, मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे देखील एक शुभ संकेत आहे. जर मांजर आपल्या घरात पिल्लांना जन्म देत असेल तर तो एक शुभ संकेत मानावा. दुसरीकडे छतावर एखादी मौल्यवान वस्तू पडणे देखील चांगले मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी आपल्या छतावर काही मौल्यवान वस्तू पाडून जात असेल तर हा देखील श्रीमंत होण्याचे संकेत आहे. नंबर दहा, पाल दिसणे. घरात अचानक एकाच ठिकाणी तीन पाली दिसल्या तर ते खूप शुभ मानले जाते. महालक्ष्मीच्या आगमनाचे हे संकेत आहेत. असेही म्हटले जाते की जर पाल एकमेकांना पाठ एकमेकांचा पाठलाग करताना दिसल्या तर ते घराच्या प्रगतीचे संकेत आहेत. दीपावलीत तुळशीमध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे संकेत आहेत. नंबर अकरा, सकाळी सकाळी ऊस पाहणे देखील खूप शुभ मानले जाते. जर आपण सकाळी आपल्या सभोवताली अचानक ऊस पाहिला तर स्पष्ट संकेत आहे की आपले चांगले दिवस येणार. नंबर बारा, माता लक्ष्मीचे वाहन घुबड. बराच काळापासून आपल्या घराबाहेर घुबड दिसत असेल तर समजा माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. माता लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळते. नंबर तेरा, स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले पाहणे हे संपत्तीचे संकेत मानले जाते. स्वप्नात एक मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडीमध्ये स्त्री पाहणे हे देवी लक्ष्मीचे संकेत मानले जातात. स्वप्नात उंचावर चढणे ही प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. नंबर चौदा, जर तुम्ही कुठेतरी कामावर जात असाल आणि वाटेत एखादा कुत्रा आपल्या तोंडात शाकाहारी वस्तू किंवा भाकरी आणत असेल तर हे सूचित करते की तुम्हाला कुठेतरी पैसे मिळतील. नंबर पंधरा, जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा तुमची झोप ब्रह्ममुहूर्तामध्ये उघडण्यास सुरुवात होते. आपली दिनचर्या सुधारण्यास सुरुवात होते आणि हळूहळू सर्व अडचणी अदृश्य होऊ लागतात. शास्त्रवचनांमध्ये असेही म्हटले गेले आहे की जर तुमची झोप पहाटे तीन ते पाच दरम्यान उघडली तर दुःखाचे ढग तुमच्या आयुष्यापासून दूर जाऊ लागतात.
आणि महालक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सुरू होते. नंबर सोळा, जर आपण स्वप्नात एखादा पोपट पाहिला तर आपण त्या शुभ संकेत मानावा. स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्या आर्थिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार. आपल्याला कुठून तरी पैसे मिळणार. नंबर सतरा, आपण स्वप्नात कधी झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा पाल पाहिली तर समजा आपले धनवान होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. नंबर अठरा, शुभ कामासाठी जात असताना किन्नर दिसणे देखील शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर आपण किन्नर पाहिला तर त्याला काही पैसे द्या. जर किन्नर आपल्याला काही पैसे परत देत असेल तर ते ठेवावे, यामुळे धनात वाढ होते. नंबर एकोणीस, घराच्या छतावर कोकिळेचे बोलणे देखील एक शुभ संकेत आहे. जर असे झाले तर आपल्या धनात वाढ होऊ शकते. नंबर वीस, जर आपल्याला स्वप्नामध्ये फळांनी भरलेले वृक्ष दिसला तर ते आपल्या जीवनात खूप आनंद दर्शवते. फळे आणि फुले आनंदाचे प्रतीक मानले जातात. फळांनी भरलेल्या झाडास आनंदाच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. नंबर एकवीस, स्वप्नामध्ये मुंगूस दिसणे शुभ मानले जाते. धार्मिक शास्त्र वाचनानुसार आणि पौराणिक पुराणानुसार मुंगूस दिसणे म्हणजेच आपली आर्थिक बाजू बळकट होणे. हे एकवीस शुभ संकेत दर्शवतात की माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभणार आहे. ही सर्व माहिती जनहिताला लक्षात ठेवून दिली जात आहे. ज्योतिष, धर्माचे उपाय आणि संकेतांना आपल्या आस्था आणि विश्वासावर पडताळून पाहावे. व्हिडिओचा उद्देश फक्त आपल्याला अधिक चांगला सल्ला देणे हा आहे. या संदर्भात वरील कोणत्याही गोष्टीवर कोणत्याही प्रकारचा दावा आम्ही करत नाही. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसह पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.